आज मी बऱ्याच दिवसांनी पिठलं चपातीचा बेत केलेला आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये फक्त अर्ध्या तासामध्ये आपलं जेवण तयार असेल अशी ही रेसिपी आहे. आज मी बनवणार आहे छान गाठीचे पिठले. तर चला आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलं आहे एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या. तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता, तिखट कमी जास्त असेल तसं तुम्ही मिरचीचा वापर करा. तसेच त्यासाठी मी एक मीडियम साईजचा मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. सर्वात आधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आत्ता मी कढई तापायला ठेवली आहे. त्यात आपल्याला आवडीप्रमाणे तुम्हाला गरजेप्रमाणे जेवढं तेल हवं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकतात. तर मी 2 पळी तेल घेतलं आहे. त्यात थोडी मोहरी आणि जिरे फोडणीसाठी टाकलं आहे. तर हिंग आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात, नाही टाकला तरी हरकत नाही. आता हे सगळं बारीक चिरलेलं जे साहित्य आहे, कांदा मिरची तसेच लसूण घेतला आहे 4 ते 5 पाकळ्या बारीक चिरून घेतला आहे. तर हे छान आपण एक 5 मिनटं मस्त तेलात परतून घेऊया. हे पिठलं अगदी रेग्युलर पिठल्यापेक्षा चवीला खूप वेगळं लागतं. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की करूनसुद्धा बघा, शेअरसुद्धा करा. तर चला आता यात मी चवीप्रमाणे मीठ टाकते, म्हणजे आपलं कांदा आणि मिरची लवकर तळल्या जातात. अशा पद्धतीने आता आपले छान मस्त कांदा आणि मिरची तळून झालेली आहे. आता यात मी अर्धा चम्मच हळद घेतली आहे. आता यात मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे फोडणीला, कारण की जेवढं मी बेसन पीठ घेतलं आहे त्या प्रमाणातच मी पाणी टाकणार आहे. वरतून आपल्याला पाणी टाकायची गरज नाही आणि टाकायचंसुद्धा नाही, कारण की मग पिठल्याची चव बिघडून जाते. तर यात मी मोजून बरोबर 1-1.5 ग्लास पाणी टाकलं आहे, 1 ग्लास आणि अर्धा ग्लास. आता या पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपण थांबायचं आहे. पाण्याला आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. मी एक मोठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता हे थोडं थोडं टाकून आपण असं ढवळत राहायचं आहे. तुमच्याकडे अशी रवी असेल तर अशी रवी घ्या, किंवा असं आपलं खोल वाटीचा चम्मच असेल तो घेतला तरी चालेल. तर आता मी हे अर्धी वाटी बेसन थोडं थोडं करून टाकते आणि छान असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. जोवर ते बेसन पीठ त्यात मिक्स होत नाही, आपल्याला पूर्ण पातळ करायचं नाही, कारण की ते असं पूर्ण पातळ होणारसुद्धा नाही, कारण की छान अशा बारीक बारीक त्यात गाठी तयार होतात. यालाच नाव आहे की गाठीचे पिठले. तर आज मी ते बनवते. हे बघा अशा पद्धतीने मी आता जेवढं पीठ उरलं होतं बेसन पीठ ते सगळं यात टाकलं आणि छान आता घट्टपणा येईपर्यंत आपल्याला असंच रवीने ढवळत राहायचं आहे. आता याला मस्त बघा घट्टपणा आलेला आहे पिठल्याला.
पिठलं आता छान घट्ट झालेलं आहे. तर त्यावर आता झाकण ठेवून फक्त 5 मिनटं आपण छान शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर खूप मोठ्या मोठ्या गाठी वाटल्या तुम्ही चम्मचने असे स्मॅश करू शकतात, पण तेवढं देखील होत नाही, कारण की रवीने छान मिक्स केलं की मग त्या बारीक बारीकच राहतात. अशा पद्धतीने बघा आता आपलं पिठलं शिजून तयार आहे. एक फक्त 5 मिनटं मी झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे. साईडने तेल सुटायला सुरुवात झाली की समजायचं आपलं पिठलं शिजून तयार आहे. तर चला मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, तुम्हाला आवडल्यास करूनसुद्धा बघा. अशा पद्धतीने आपले मस्त चमचमीत गाठीचे पिठले तयार आहे.